दोन ऑगस्ट एकोणावीसशे शहाऐंशी या दिवशी जपानमध्ये Castle in the Sky हा चित्रपट प्रदर्शित झाला. एकशे चोवीस मिनिटांच्या या चित्रपटामध्ये ॲनिमेशन, साहस, फॅन्टसी यांचं चित्रण करण्यात आलं होतं. Castle in the Sky हा सध्या चर्चेत असलेल्या स्टुडिओ जिबलीचा पहिला चित्रपट आहे, जो Hayao Miyazaki यांच्या दिग्दर्शनाखाली बनवला गेला. या चित्रपटाने ghibli स्टुडिओला एक वैशिष्ट्यपूर्ण सिनेमॅटिक शैली निर्माण करण्याची संधी दिली, ज्यामध्ये ड्रॉइंग्स आणि रेखाचित्रांच्या माध्यमातून एक अद्वितीय आणि सौंदर्यपूर्ण विश्व निर्माण केले गेले. या चित्रपटाचं प्रमुख वैशिष्ट्य हेच की यात सध्या सोशल मीडियावर ट्रेंड असलेल्या ghibli आर्टचा वापर करण्यात आला आहे. या चित्रपटात मुख्य पात्र पाझू आणि शीटा यांचा साहस दाखवला जातो, जे एका रहस्यमय किल्ल्याचा शोध घेतात. या किल्ल्याला लापुता असं म्हटलं जातं आणि तो आकाशात उंचावर स्थिर आहे. शीटा ही गुप्त व्यक्तिमत्व असलेली मुलगी असते, जिने एका पुरातन शक्तिशाली माणिकापासून बनवलेला दागिना धारण केलेला आहे आणि ती किल्ल्याचं स्थान शोधण्यास मदत करू शकते. Hayao Miyazaki यांना जुन्या वाचनातून तसेच अनेक युरोपीय साहसी कादंबऱ्या आणि शास्त्रीय कथांच्या प्रेरणेतून Castle in the Sky या चित्रपटाची कल्पना सुचली होती. विशेषतः जॉर्ज मेलियस यांचा एकोणावीसशे दोनमध्ये आलेला चित्रपट A Trip to the Moon आणि एकोणावीसव्या शतकातील साहस कादंबऱ्यांनी मियाझाकी विशेष प्रभावित झाले होते. त्यांनी विज्ञान आणि शास्त्राच्या संकल्पना सुसंगत करण्याचा प्रयत्न केला होता, ज्यामधून एक रोमांचक सकारात्मक कथा तयार झाली. Ghibli art म्हणजे उत्कृष्ट चित्रकला, गहन आणि नयनरम्य सृष्टी आणि पात्रांचे सूक्ष्म निरूपण. यामध्ये पात्रे आणि दृश्ये या दोन्हींच्या समोर एक अद्भुत भावनात्मक पैलूचा समावेश होतो. ghibli या चित्रपटांमध्ये निसर्गाचा, नायकांचा आणि माणुसकीचा सखोल विचार, त्याचप्रमाणे जपानी संस्कृतीतील मर्मसूचक अंग यांचा प्रभाव दिसून येतो. Castle in the Sky हा स्टुडिओ जिबलीचा पहिला अधिकृत चित्रपट असला तरी मियाझाकीने यापूर्वी Nausicaa of the Valley of the Wind एकोणावीसशे चौऱ्याऐंशीमध्ये दिग्दर्शित केलेला पहिला चित्रपट होता, जो बहुतेकदा या स्टुडिओच्या कामाचा अग्रदूत मानला जातो. आता या चित्रपटात ghibli आर्टच्या वापराची वैशिष्ट्य म्हणजे चित्रपटात लापुता या किल्ल्याचे सादरीकरण महत्त्वाचे आहे. त्याचे उच्च पायाभूत विज्ञान, फ्लोटिंगद्वारे हवेत उडणे आणि अत्याधुनिक तंत्रज्ञान हे ghibli आर्टच्या कलेला नवा आकार देणारे ठरले. विशेषतः त्याच्या डिटेल्स आणि प्राचीन रहस्यांची भावना, ज्याला जिबलीच्या दृश्यात्मक शैलीत उत्कृष्टपणे रेखाटले गेले आहे. या चित्रपटाचा प्रीमियर जपानमधील सिनेमागृहांमध्ये एकोणावीसशे शहाऐंशीमध्ये प्रदर्शित करण्यात आला. प्रारंभात तो एक गाजत असलेला चित्रपट ठरला नव्हता, परंतु नंतर तो एक प्रचंड यशस्वी आणि प्रभावी चित्रपट ठरला. Castle in the स्कायने studio जिबलीला एक महत्त्वपूर्ण प्रारंभ दिला आणि त्यानंतरच्या चित्रपटांमध्ये तंत्रज्ञान आणि कलात्मकतेचा मिश्रण वापरल्यामुळे तो वैश्विक चित्रपट क्षेत्रात खूप प्रसिद्ध झाला.
Studio Ghibliच्या चित्रपटांची प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे त्यातील मानवी भावनांचे जतन. फक्त साहस किंवा फॅन्टसी नसून प्रत्येक पात्राच्या मनाच्या गुंतागुंतीला, संघर्षांना तसेच प्रेम आणि मैत्रीच्या गोष्टींना देखील स्थान दिले जाते. Castle in the Sky आणि Ghibliच्या इतर चित्रपटांमध्येही कलात्मक मानवतावादी दृष्टिकोन महत्त्वाचा आहे. Castle in the Skyचा प्रत्येक घटक, त्यातील कला, त्याच्या कथा आणि त्याच्या संगीताने studio Ghibliला एक नवी दिशा दिली. चित्रपटाने साहस, तंत्रज्ञान, निसर्ग आणि माणुसकी या सर्व गोष्टींचा योग्य समतोल साधला. यानंतर एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये माय नेबर तोरोतो, एकोणावीसशे एकोणनव्वदमध्ये किकीज डिलिव्हरी सर्व्हिस, एकोणावीसशे सत्त्याण्णवमध्ये प्रिन्सेस मोनोनोक, दोन हजार एकमध्ये स्पिरिटेड अवे. यासोबतच studio Ghibliची इतर अनेक चित्रपट आहेत ज्यात ghibli art वापरण्यात आले आहे. Studio Ghibliकडून तयार करण्यात आलेल्या या चित्रपटांमध्ये ghibli Artने एक नवीन ओळख मिळवली. Ghibli art बनवण्यासाठी खूप वेळ आणि मेहनत लागते, कारण studio Ghibliचे चित्रपट पारंपरिक टू डी ॲनिमेशन तंत्रावर आधारित असतात. या चित्रपटाच्या निर्मितीसाठी सरासरी तीन ते चार वर्षांचा कालावधी लागतो. यामध्ये स्क्रिप्ट लेखन, कॅरेक्टर डिझाईन, बॅकग्राऊंडचं काम आणि नंतर प्रत्येक फ्रेमची अचूकता आणि तपशीलतेवर वेळ लागतो. Ghibliचे चित्रपट अत्यंत उच्च गुणवत्ता आणि विस्ताराने पूर्ण केलेल्या असतात, त्यामुळे प्रत्येक चित्रपटासाठी लागणारा वेळ हे एक महत्त्वाचं घटक आहे. Studio Ghibliची कलाशैली आजही त्यांच्या चित्रपटांच्या अप्रतिम विश्व आणि त्याच्या सजीवतेमुळे जागतिक पातळीवर ओळखली जाते. सध्या ट्रेंड असलेल्या ए I generated photos आणि पारंपरिक ghibli art यातील फरक समजून घ्यायचा असेल तर Castle in the Sky या चित्रपटाचा ट्रेलर यूट्यूबवर नक्की बघा. सोबतच व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी Digital Ranshingच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.